Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
काय ना, जशी लागण आहे त्याच प्रकारे आपला खोडवा आलेला आहे. खोडवा बी त्याच प्रकारे आला आहे आणि सरासरी एका फणीचं वजन 4 किलोच्या आसपास भरल आणि 8 ते 9 फण्या धरल्या तरी 25-26 किलो सरासरी गड भरल. Rama Agrotechचं उत्पादन एकदम मस्त आहेत आणि सगळ्यांनी वापरले पाहिजेत.
रामकृष्ण हरी. आज आपण Rama Agrotech कंपनीच्या माध्यमातून वडापूर या गावामध्ये केळीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला ओळख करून देतो. मी अक्षय चव्हाण, Rama Agrotech प्रतिनिधी. लागणीला सुरुवातीपासून आपण ह्या प्लॉटवरती Rama Agrotechची उत्पादन वापरले आहेत आणि खोडव्याला पण Rama Agrotechची कंटिन्युअसली उत्पादन वापरले आहेत. तर आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना कसा रिझल्ट जाणवतो ते. नमस्कार, तुम्ही थोडी तुमची ओळख करून द्या आपल्या शेतकरी बांधवांना.
नमस्कार, मी नंदकुमार फडतरे, वडापुरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आपण गेल्या वर्षी लागण होती, लागणारे पूर्ण Rama Agrotechचं उत्पादन सगळं वापरलेलं आहे. चालू वर्षी हा खोडवा आहे, खोडवा बी त्याच प्रकारे आला आहे आणि सरासरी एका फणीचं वजन 4 किलोच्या आसपास भरल आणि 8 ते 9 फण्या धरल्या तरी 25-26 किलो सरासरी गड भरल. त्यामुळे उत्पादन चांगलं निघतं आहे. तुम्ही क्वालिटी बघताय, वादी ही एकदम चांगली आहे, शायनिंग चांगली आहे. Rama Agrotechचं उत्पादन एकदम मस्त आहेत आणि सगळ्यांनी वापरले पाहिजेत.
आतापर्यंत आपण ह्याला काय काय वापरले? केळी स्पेशल, रूट मॅजिक,
आतापर्यंत आपण केळी स्पेशल, रूट मॅजिक, बायोक्रांती, मायक्रोन्यूटन, बायोसृष्टी, 0050 सगळं Rama Agrotechचं वापरलेलं आहे.
मायक्रोन्यूटन, कॅल्शियम बोरॉन असेल ते वापरलेलं आहे, बायोक्रांती वापरलेला आहे.
हां,
आपण बायोक्रांती आपण जर
सगळे उत्पादन जेवढे आहेत तेवढे आपण स्टेज बाय स्टेज वापरलेले आहेत.
वापरलेले आहेत.
हां,
तर तुम्हाला लागणीत आणि खोडव्यात काय जाणवते असं?
काय ना, जशी लागण आहे त्याच प्रकारे आपला खोडवा आलेला आहे.
हां,
उत्पादन तेवढंच निघेल, उलटं थोडं जास्त निघेल पण कमी निघणार नाही.
कमी निघणार नाही. आणि करप्याचा आता बाकीच्या भागात बघतोय आपण करप्याचा प्रादुर्भाव जास्त आहे, तर तुम्हाला काय वाटते बाबा करपा कंट्रोलमध्ये आहे कसा आहे?
नाही नाही, करपा तसा कंट्रोलमध्ये आहे, कारण आपल्या शेतात पावसाचं पाणी भरपूर वाहतं, 15-15 दिवस पाणी वाहतं, त्या मानाने आपला म्हणजे करपा एकदम कमीच आहे, म्हणजे नाहीच
नाहीच, म्हणजे पावसाळ्यात ह्या रानातून पाणी वाहत होतं,
हां, सगळं पाणी वाहिलं तरी आपला प्लॉट चांगला आला आहे खोडवा.
पाणी वाहिले तरी प्लॉट चांगला आहे. बघू शकता त्याची वादी, त्याची साईज, ह्या गोष्टी आपण यामध्ये बघू शकतो. आणि प्लॉटवरती अजून ग्रोथ आहे,
म्हणजे खोडवायचं असं दिसतच नाही, खोडवायचं सगळं लागण्यासारखी क्वालिटी आलेली आहे.
लागण्यासारखीच क्वालिटी आली. आणि गेल्या
प्रत्येककडे बघा, म्हणजे एकच नाही असं सगळीकडे बघा, हा असं प्लॉट आलेला आहे.
हा असा प्लॉट आहे, NB सगळी झालेली, टोटल NB झालेले.
हां,
हे 1 ते 2 ते 2 हार्वेस्टिंगमध्ये हा सगळा प्लॉट रिकामा होईल. आणि सांगायचे दृष्टिकोन काय आहे की बाबा लागणीसारखा खोडवा येऊ शकतो, ह्या पण गोष्टी आहेत.
खर्च रासायनिक आणि ह्याचा जर विचार केला तर रासायनिक तुलनेत ह्या थोडा नॉर्मल कमीच आहे, पण क्वालिटी उत्पादन चांगलं आहे. रामा ॲग्रोटेक
उत्पादन चांगलं आहे, कॉर्चिंग वगैरे तशा गोष्टी जाणवत नाहीत. आणि महत्त्वाचं म्हणजे बागेची ग्रोथ बघा, अजून वरची पानं बऱ्यापैकी चांगली आहेत, अशी कुठेच पानं हिरवीगार पानं आहे, त्याच्यामुळे ग्रोथ आहे, मालावर शायनिंग पण चांगली आहे.
बऱ्याच चांगले हिरवीगार आहेत.
तर तुम्ही रामा ॲग्रोटेकची उत्पादन वापरून समाधानी आहात?
हां, पूर्ण समाधान आहे,
पूर्ण समाधानी आहे.
कारण टोटल आपण रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनावर प्लॉट आणलेला आहे आणि इथून पुढे बी तेच वापरणार आहे.
प्लॉट आणलेला आहे पूर्ण. हां, आणि कंटिन्युअसली मित्रांनो आपण ह्याला 15 दिवसाला बायोसमृद्धी केळी पेशल असेल, रूट मॅजिक असेल, मायक्रोन्यूटन असेल, त्याचबरोबर आपण प्रत्येक 20 ते 25 दिवसामध्ये बायोक्रांती हा आपला रामा ॲग्रोटेकचे जीवाणू वाढवण्यासाठी जो प्रोडक्ट आहे बायोक्रांती, तो पण कंटिन्युअसली देतोय. त्याच्यामुळे बऱ्यापैकी करप्यावरती सुद्धा कंट्रोल मिळवलेला आहे आपण. आणि
उन्हाळ्यात बागाला पूर्ण पाणी कमी होतं आहे,
उन्हाळ्यामध्ये ह्या बागेला कमीत कमी 1-1.5 महिना पाणीच नव्हतं महत्त्वाचं म्हणजे.
पाणी नव्हतं.
त्यावेळेस सुद्धा आपण बायोसमृद्धी आठवड्यातून ज्यावेळेस पाणी मिळायचं का नाही 1 तास, त्यावेळेस आपण बायोसमृद्धी त्याला सोडत होतो. त्याच्यावरती हा प्लॉट कंट्रोल केलेला आहे. प्लॉट अशा प्रकारे सक्सेस झालेला आहे. तुम्ही माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण आहे.
रामकृष्ण हरी.